हिंगोलीत मुस्लिम समाजासाठी आरक्षण माच्या मागणीसाठी अ, मुस्लिम कार्यकर्ते सोबत बसलेत. त्यांनी स्वतः यांची काय अवस्था आहे, ब- पॅन्ट फाटलेली आहे, शर्ट फाटलेलं आहे, अ, चेहऱ्यावर नाराज आहे. यांना दहा टक्के आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन आहे. अ, बेलदार साहेब, आपण काय सांगसाल?
माझं म्हणणं असं आहे, देशाचा विकास करायचा असला तर मुस्लिमांना आरक्षण देणं अतिशय गरजेचे आहे. एका समाजाला सोडून तुम्ही देशाचा विकास करू शकत नाहीत. देश विकसित झाला असं म्हणताच येणार नाही, कारण भारतीय अर्थ अर्थव्यवस्थेमध्ये मुसलमानाची काय अवस्था आहे याचं उदाहरण मिश्रा कमिशन, राजेंद्र सच्चर समिती आणि महमूद रहमान कमिटी माननीय उच्च न्यायालयाने दिलेलं आहे की मुस्लिमांना त्वरित कमीत कमी शिक्षणात आणि नोकरीमध्ये पाच टक्के आरक्षण द्यायला पाहिजे.
आत्ता सध्या मु- मुस्लिमांना कुठलं आरक्षण आहे, आपण काय सांगसाल?
मुस्लिमांना काही मुस्लिमांना आरक्षण आहे, जसं बेलदार आहेत, आतार आहे, तांबोळे आहे, मन्यार आहे, कसार आहे, धोबी आहे, अशा काही मोजक्या लोकांना आरक्षण आहे, पण ते पण दोन टक्के आहे. त्यातल्या त्यात त्यांना त्रास अतोनात आहे, जातीचं प्रमाणपत्र मिळत नाही, व्हॅलिडिटी होत नाही, तर असे बरेच काही अडचणी त्यांच्या त्यांच्या आहेत आणि ते त्या सवलतीपासून वंचित आहेत.
आजचं जे आपलं धरणे आंदोलन आहे तिकडे जरांगे पाटील ठाम बसलेत उपोषणला, उपोषण अं, सोडणं चालू आहे, धरणं चालू आहे, शासन असं मुडकळ चाललेलं आहे. आपलं जर आंदोलन असंच पेटलं, आपल्याला जर तात्काळ आरक्षण नाही मिळालं तर आपली अ, याची पुढची भूमिका काय राहील आपली?
हे तर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण लोकांनी नोंद घ्यावी, राजनेत्यांनी नोंद घ्यावी, राज्याचे असो की मग केंद्राचे असो. परंतु आता जर त्यांच्या लक्षात आलं नाही आणि त्यांनी जर आमच्या आरक्षणाबद्दल काही हालचाली केल्या नाहीत तर महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आंदोलन हे पेटून उठेल, सर्व मुस्लिम समाज हा रोडवरती येईल अशी मला खात्री आहे. आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आता राहणार नाही, कारण आमचा आरक्षणाचा मुद्दा आजचा नाही, आमचा आरक्षणाचा मुद्दा दोन हजार नऊपासून सुरू आहे, ते आजपर्यंत तो मुद्दा तसा पे प्र प्रलंबित आहे. माननीय उच्च न्यायालयाने सांगितल्यानंतरही तुम्ही त्याचं निर्देशाचं पालन करत नाहात, तर मग हे राजनेत्यांनी समजून घ्यायला पाहिजे की तुम्ही जाणून बुजून आमच्यासोबत भेदभाव करता, आमच्यासोबत जातीवाद करता, असं आम्हाला दिसून येते.
आमच्यासोबत जातीवाद करता, आमच्यासोबत भेदभाव करता, आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर यापुढचं आम्ही मोठं आक्रमक आंदोलन आहे असं बेलदार यांनी सांगितले. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस हिंगोली.